I don't tell lies. I don't tell lies. मी खोटं सांगत नाही. I am not telling lies. I am not telling lies. मी खोटं सांगत नाहीये. I have not told lies. I haven't told lies. मी खोटं सांगितलेलं नाहीये. I am not been telling lies. I haven't been telling lies. मी बऱ्याच काळापासून खोटं सांगत नाहीये. हा झाला प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ. पास्ट टेन्स पाहूया. I didn't tell lies. I didn't tell lies. मी खोटं सांगितलेलं नाही. I wasn't telling lies. I was not telling lies. मी खोटं सांगत नव्हते. I hadn't told lies. I had not told lies. मी खोटं सांगितलेलं नव्हतं. I hadn't been telling lies. I had not been telling lies. मी खोटं सांगत नव्हते बऱ्याच काळापासून. पास्ट टेन्स झाला भूतकाळ. एक मध्ये महत्वाची गोष्ट, 2 फेब्रुवारीपासून मी स्पेशल कोर्स टेन्सेससाठी 12 काळांवर एकच महिन्याचा पूर्ण कोर्स आहे, तो सुरू करते. जर इंटरेस्ट असेल तर 9960004645 या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. आता पाहूया भविष्यकाळ म्हणजे future tense. I will not tell lies. I won't tell lies. मी खोटं सांगणार नाही. I will not be telling lies. I will not be telling lies. मी खोटं सांगत नसेन. I will not have told lies. I will not have told lies. मी खोटं सांगितलेलं नसेल. I will not have been telling lies. I will not have been telling lies. मी खोटं सांगत नसेन बऱ्याच काळापासून.